Shiv Sena Shinde गटाचे sanjay shirsat हे सतत कोणत्या ना कोणत्या कारणावरून चर्चेत येत असतात. सध्या त्यांच्याकडे सरकारकडून सामाजिक न्याय खातं सोपवण्यात आलंय. तसंच cidcoचं सुद्धा अध्यक्षपद त्यांच्याकडे होतं. अशातच शिरसाट यांना एक मोठा झटका बसलाय. sanjay shirsat यांना cidcoच्या अध्यक्षपदावरून हटवलं आहे. याला त्यांच्या कन्येचा एक प्रताप देखील कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. तर नेमकं झालं असं की आठ जानेवारी रोजी त्यांची कन्या हर्षदा शिरसाट यांनी कोणतंही पद नसताना छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातल्या गोलवाडी, तिसगाव आणि वडगाव परिसरातील cidco भागाची संबंधित अधिकाऱ्यांसह पाहणी केल्याचं उघड झालं. हाती कोणतंही पद नसताना त्यांनी cidcoच्या माध्यमातून करण्यात येत असणाऱ्या विकास कामांचा आढावा घेतल्याने आता त्यांच्या या कृतीवर आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. त्यावेळी sanjay shirsat यांच्याकडे cidco अध्यक्षपद होतं. याबाबत हर्षदा शिरसाट यांनी सोशल मीडियावर पोस्ट देखील शेअर केली होती. त्यांच्या या पराक्रमाच्या विविध माध्यमात बातम्या देखील आल्या. त्यानंतर sanjay shirsat यांना अनेक टीकांचा सामना करावा लागला. चहापेक्षा किटलीच गरम यासारख्या कमेंट्स सोशल मीडियावर आल्या होत्या. यानंतर जरी चूक लक्षात आल्यावर हर्षदा यांनी फेसबुकवरील पोस्ट डिलीट केली असली तरी sanjay shirsat हे पदाचा गैरवापर करत असल्याचा त्यांच्यावर आरोप झाला. नियमानुसार मंत्रिपद स्वीकारल्यानंतर मंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे. तरीही त्यांनी पदाचा राजीनामा दिला नव्हता. उलट त्यांनी cidco संचालक मंडळाच्या बैठका घेत निर्णयांचा सपाटा लावला होता. हीच बाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी शिरसाट यांना पदावरून बाजूला करत त्यांना जोरदार धक्का दिलाय.